बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण 10वे. नांदेड जिल्ह्यातलं हलकी हे माझं गाव. साधारण 1000-1200 लोकसंख्या असेल गावाची. लोह्यापासून 8 किलोमीटरवर आहे. मराठवाड्यातले बहुतेक खेडे मिरवत्यात तसं दुष्काळाच्या खुणा मिरवणारं. तुझ्या गावासारखंच दुष्काळी. माझं गाव लहानपणी मला अजिबात आवडायचं नाही. मला कळशीतून 1.5-2 मैलावरून पाणी आणावं लागायचं. आता तशी परिस्थिती राहिली नाही. शिवारात बऱ्याच विहिरी झाल्यात, त्यामुळं पाण्यासाठी फार पायपीट करावं लागत नाही. मे महिन्याच्या अखेरपर्यंत 1-2 विहिरीला पाणी असतंच. मग त्या सरकार अधिग्रहण करून गावाला टँकर किंवा पाईपलाईननं पाणी पुरवठा करतंय. अशी सरकारी पाणी योजनेवर फार ताण टाकणारी आमची सगळी परिस्थिती. हो हो, ते आपल्याकडं नवीन नाही रंजना. त्यातल्या त्यात आमची स्थिती जरा बरी आहे. आमचं शेत गावाला लागूनच असल्यानं शेवटपर्यंत विहिरीला पाणी असतं. आमची 12 एकर जमीन, तरी मला कळायला लागल्यापासून आमची परिस्थिती आहे तशीच आहे. दादा 20 वर्षांपासून गावचे पोलीस पाटील आहेत. ते बोलत फार नाहीत, पण त्यांच्या शब्दाला किंमत आहे. त्यामुळे बरेच प्रकरणं पोलीस स्टेशनपर्यंत जातच नाहीत. त्यांचा खूप वेळ जातो गावासाठी, खिशातले पैसे बी जातात. मग आई रागावत असेल, रंजनामध्येच म्हणाली. ती नाही, मी 7वीत असतानाच आम्हाला सोडून गेली ती. घरात मी, माझी धाकटी बहीण सुमी आणि दादा असे तिघेच असतो. ओ सॉरी, यावरून तुला कळालं असेलच की माझ्यावर किती मोठी जबाबदारी आहे. हां, तू तुझं गोल अचीव करायलाच पाहिजेस. तुझे दादा शेतात एकटंच राबत्यात? नाही, एक सालदार आहे, संतुनाना म्हणतो आम्ही त्याला. मला कळायला लागल्यापासून तो आमच्या शेतात राबतो. तोही आता घरचाच होऊन गेला आहे. बैल बारदाना औतकाठी सारच बघतो. बरं, मी तुला एक किस्सा सांगू का? मी इंजिनिअरिंगला कसा आलो त्याचा. इंटरेस्टिंग आहे, आवडेल तुला. रवीचा चेहरा उजाळला होता. सांग की. मान अवघडल्यावर 1-2 वेळा खालीवर करून रंजना म्हणाली.
मी नववीत असताना आमच्या गावात दलित वस्तीत समाज मंदिराचं काम सुरू होतं. तिथं पंचायत समितीचा इंजिनियर आलेला. नेमकं त्याच वर्षी दादाच्या डोक्यात घर बांधायचं खूळ आलं. दादाला कोणीतरी सांगितलं की जुन्या पद्धतीनं घर कशाला बांधता, प्लॅन करून बांधा, पैसा लागतो पण घर बघायसारखं होतं. झालं. दादानं ते मनावरच घेतलं. नकाशा काढून घर बांधायचं. यंदा मागची 2 खोल्याची वड काढू, पुढचं पुढं बघू, असा त्यांचा विचार. परंतु इंजिनियर आणायचा कुठून? तालुक्याहून आणायला परवडणार नाही आणि गावात येतोय तो सरकारी आहे, घरी बोलवायचं कसं? कारण मागच्या इलेक्शनमध्ये सरपंचासोबत दादाचं कडाक्याचं भांडण झालेलं. गावात मताला 1000 रुपये वाटायचा सरपंचाचा डाव दादानं उधळून लावला होता. तरी इलेक्शनच्या आदल्या दिवशी रात्री घरोघर एक बाटली आणि किलोभर मटण वाटून सरपंच निवडून आलाच. तवापासून दादा आणि सरपंचामध्ये उभं वैर आलं ते आलंच. त्या दिवशी थोडं भीत भीतच दादानं इंजिनियरला घरी बोलावून आणलं. सरकारी माणूस आहे का कुणाच्या बापाचं भेव, असा त्यांचा सरळसोट विचार. चहापाणी झालं. इंजिनियर अंगणात खाटेवर बसले होते. संतुनाना वाण्याचा मारुतीही तिथंच होता. दादानं हळू शब्द टाकला, साहेब घराचं काम काढावं म्हणाला, ते नकाशा का काय ते जरा रेगा तर मारून द्या. मग साहेबांनी बॅगमधून पेन्सिल ड्रॉइंग पेपर काढला व जागेची मापं विचारू लागले. एक दोन मापं झाले असतील नसतील तेवढ्या सरपंच येरमे दारात येऊन धडकले. इंजिनियर काय करतो हे त्यांच्या लक्षात आलं. ते मोठ्यानं गरजलेच. तुला सांगतो रंजना, तवा माझ्या छातीत धस झालं. मी हातात ट्रे घेऊन कप रिकामे होण्याची वाट बघत तिथंच थांबून होतो. रंजनाने नजरेनंच रवीच्या बोलण्याला दुजोरा दिला. तिकडे काम खोळंबलं नाही, इथं काय करायला हो साहेब? सरपंचानं असं म्हणतात इंजिनियर चपापला. तुम्ही सरकारचे नोकर आहो, गावातल्या आयुबे गैबूचे नाही, हे ध्यानात ठेवा आणि नीट ड्युटी करा. सरपंचाचा असा कडवट आदेश येतात इंजिनियरनं कडूजार तोंड करून झटकन बॅग आवरली. हो आलो, चला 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 म्हणत ते खाटावून उठले. तेव्हा लाल बुंद डोळे झाले दादा म्हणले होते. आजही तो शब्दने शब्द माझ्या कानात कोरलेला आहे. घर बांधीन तर इंजिनियर करूनच, ते बी सरकारच्या नाही तर घरच्या इंजिनियरकडून. स्वतःच्या पोराला इंजिनियर करतो तवाच घर बांधतो.
वाण्याचा मारुती आ वासून दादाकडे बघत होता. दादानं हा जणू पणच केला होता. तेव्हा मीही काही फार मनावर घेतलं नव्हतं. परंतु पुढं त्यांनी मला 12वीला सायन्स घ्यायला लावून इंजिनिअरिंगसाठी 1.5 लाख भरले. एवढे? रंजनाला आश्चर्य वाटलं. हां, हे प्रायव्हेट कॉलेज आहे ना. कॉलेजचे 90 आणि हॉस्टेलचे 60,000 असे 1.5 लाख 3 इन्स्टॉलमध्ये भरायचं. ॲडमिशनच्या वेळी 50 दिलेत, उरलेले रिझल्ट लागण्याआधी भरायचेत. कॅपराऊंडमधून लागलो असतो तर पैशाची गरज नव्हती. दादा बी खुश झाले असते. पण मी शिक्षणात चमकलोय आणि दादाला खुश केलोय असं लहानपणापासून कधी झालंच नाही. याचंही राहून राहून वाईट वाटतं. तरीही दादा काही बोलत नाहीत. हे एक बापच करू शकतो आपल्या मुलासाठी. तर दादांनी आपलं म्हणणं खरं केलंय. आता इंजिनियर होऊन घर बांधायची जबाबदारी माझी आहे. तुला खरं सांगतो रंजना, सायन्सच्या आकृत्यात मला कधीच इंटरेस्ट वाटला नाही. मला आर्ट साईड घेऊन MA करायचं होतं. सेट नेट करून प्राध्यापक व्हायचं होतं. रवीनं दीर्घ निश्वास सोडला. म्हणजे घर अजून साधंच आहे? रंजना. होय, तसंच 2 खोल्याचं आणि पत्र्यांचं. आता दादाकडं पाटील की नाही, पण त्यांचा हेका आणि तोरा तसाच. ते गावात तशीच आब राखून आहेत. गावात आम्हाला बऱ्यापैकी मानतात लोक आणि माझे मित्रही खूप आहेत. त्यामुळं गावाकडं खूप करमतं. तिथले घर, रस्ते, शेतशिवार, पशुपक्षी, नदी नाले आपल्याशी बोलत्यात असं वाटतं. मन रमतं सगळ्यात. इथं आल्यापासून गावची मला लय आठवण येते. रवी आठवणीत हरवला. मग माझी तर काय हालत असेल तूच सांग. कुणाला सांगावी आपली कथा? मग एकट्यात मनातच उगाळत बसायचं सगळं. चल जाऊ दे पत्र्याच्या पन्हाळीतून सार. भूक लागली या मरणाची. जीव मस्त ताणून. खिमावी थंड हुयालाय. रंजना मोबाईल घेऊन कॉटवरून उठली व पार्टनरचा नंबर डायल करत किचनमध्ये गेली. रंजनाच्या रूमवरून निघाल्यानंतर रवीचं मन व्यवस्थेच्या आवर्तनात हेलकावे खात होतं. विचार कितीही ताणले तरी ते कुठल्याच एका निष्कर्षाप्रत येत नव्हतं. गरिबी, श्रीमंती आणि ती निर्माण करणारे आराखडे, आखाडे, पद, पैसा, प्रतिष्ठा, राजकारण, लोकशाही यांच्या केंद्रवर्ती असणारा माणूस, माणूस आणि त्याचे प्रश्न.
यांच्या परिघावर ताटकळणारी माणुसकी. मन असं कुठच्या कुठं भरकटत होतं. तंद्रीतच रवी रूमवर कधी आला हे त्यालाही कळलं नाही. अंगावरचे कपडे काढण्याआधी त्याने कपाटातली कवितेची वही काढली व क्वाटवर बसून वहीच्या नवीन पानावर सलग लिहू लागला. कुठे निघाला उधळत आहे व्यवस्थेचा काळा घोडा, किती फुलांचे मुडदे झाले वेलींचा जीव थोडा थोडा. निळे जांभळे कसले मैतर फुलचुख्यांची झुंबड आली, तुझाच खोपा तुझीच सावली बुडात काडी कुणी लावली. अशांत आहे सागर पावा हात कुणाचा कुणी सोडला, कुणास द्यावे काळीज काढून लचका त्याचा कुणी तोडला. रंजना रोजी जोमन शैल्या किती रूपाचा तुझा आरसा, मातीमध्ये फिरती अश्रू पडतो का तुझ फरक फारसा. व्यवस्थे तू काळी पिवळी हिरवी आणि निळी जांभळी, कुठे पांढरा ठिपका नाही पट्टी बांधून पुरी आंधळी. हवेत फुगा तरंगावा तसं रवीला आता हलकं हलकं वाटू लागलं. वही बाजूला ठेवून तो थोडा वेळ शांत पडून राहिला. जेवायची इच्छा नव्हतीच. दुपारचा नान खिमा अजूनही पोटातून हलला नव्हता. आज मॅथचा फडशा पाडायचाच असं ठरवून त्याने उगाच मान वाकडी करून कपाटातल्या नोट्सकडे पाहिलं. अर्श गावाकडे जाऊन मजा करत असणार. आपण याच काळात कसून अभ्यास करू. आता गनिमी काव्यानेच वागलं पाहिजे. कधी न येणारा असा स्वार्थी विचार त्याच्या मनात आला. त्याने गालातल्या गालात हसून हवेत बोटाने एक वर्तुळ काढलं. पडल्या जागून उठायची इच्छा होतच नव्हती. आता अंग उगाच जड पडल्यासारखं वाटू लागलं. आणि कविता लिहिल्यामुळे असेल, पण कामही खूप झालंय असं वाटलं. त्याने डोळे मिटले. अंगात कपडे तसेच होते आणि थोड्याच वेळात रवीला गाढ घनदाट झोप लागली, नेहमीसारखीच. सकाळचे 8 वाजले होते. रवी थोड्याच वेळापूर्वी झोपेतून उठला होता. पाय लांब करून चादर कमरेपर्यंत ओढली होती व डोकं भिंतीला टेकवलं होतं. त्याने खिडकीतून बाहेर नजर टाकली. इमारतीतून उगवलेला टॉवर व त्यावर बसलेला कधीही पडेल असा किडकिडीत पारवा दिसला. यापूर्वीही इथे एक पारवा खेळत होता. तो हाच नसेल कशावरून? रवीच्या मनात विचार आला. नसेलच, किंवा असेलही ओळखण्याची सोय नाही.
म्हणजे ही शंका कधीच मिटणार नाही. त्याने डोकं खाजवलं. पण ती मिटलीच पाहिजे हा आग्रह तरी कशासाठी? कारण एक शंका मिटली की दुसऱ्या 10 तयारच असतात. म्हणजे हा आणि तो पारवा एकच आहे असं कळालं की मग त्याच्या गोतावळ्याचे काय? तो खातो काय? राहतो कुठे? ऊन वारा पावसात त्याचं काय होतं? त्याला एखादा रोगही झालेला असू शकतो. पिसं गळल्यासारखी दिसत आहेत त्याची. असंच तर झालं रंजनाचंही. आपल्याला फक्त तिचं नाव गाव माहीत करून घ्यायचं होतं, ते कळालं. पण नव्या 100 प्रश्नांना जन्म देऊन खेड्यातलं एक कुटुंब देशोधडीला लागतं. कारण काय? अज्ञान, सावकारी पाश, शासकीय धोरण की निसर्गाची अवकृपा. रंजनानं खूप नवे प्रश्न तयार करून ठेवलेत. रेल्वेतला वयस्क लंपट बाबू, सलीम, लोखंडे, शबाना, मुस्कान, संपत, विजय, रंजनाची आई, हे लोक तिच्या आयुष्यात कोणतं योगदान देऊन गेलेत? यांच्यामुळं तिच्या आयुष्यात काय फरक पडला? यामध्ये तिची काही भूमिका आहे का? ती तिची परिस्थिती अजून वेगळी करू शकली असती का? रंजनात आपण खूपच गुरफटून चाललोय. रवीला जाणीव झाली. मानेला एक हलका झटका देऊन त्याने उषाचा मोबाईल उचलला. नेट सुरू केलं. नेहमीसारखा मेसेजचा धडाका सुरू झाला. छातीवरचं दडपण वाढत गेलं. एवढं वाचायचं कधी? त्यानं व्हॉट्सॲप बंद करून दादाला कॉल केला. हॅलो भाऊ. चिंगीनं फोन उचलला. हॅलो, काय करालीस? भाकरी करला लेव. धुराच्या लोटात चुलीपुढं बसून डोळे मिचकवणारी चिंगी साक्षात डोळ्यांपुढं आली. अभ्यास हुलालाय का? 10वी आहे यंदा, लक्ष ठेव. म्हणजे तो प्रेमळ दमच देत होता. दादाने त्याला द्यावा तसा. साला छोट्याला उपदेश करण्याइतकी सोपी गोष्ट नाही जगात. आपण किती खोल आहोत हे स्वतःलाच कळतं. तरी दुसऱ्याला सल्ला देताना माणूस कुठेच कमी पडत नाही. हं, हुलालाय, सुमी तोंडातल्या तोंडात बोलल्यासारखं म्हणाली. शाळा बुडवू नकोस, तुला शेताचा लय नाद आहे. रोजगारी असले तरी तुझं तू शाळेत जात जा. रवीच्या मनात जबाबदारीची भावना दाटून आली. दादा कुठे गेले? मंदिराकडे गेल्यात. आणि संतू नाना? बैल घेऊन गेल्यात शेताला. ठेवू का दादा? भाकरी करपूल आल्या. बरं ठेव ठेव. आपल्या बोलण्यापेक्षा सुमीची भाकरी न करपणं अधिक महत्त्वाचं आहे असा विचार करून रवीने फोन कट केला.
नंतर कितीतरी वेळ तो डिस्प्लेकडे निरर्थक पाहत राहिला. हॉस्टेलवरचं एकाकीपण त्याच्या अंगावर येत होतं. गावाकडे गेलो असतो तर बरं झालं असतं. दिवाळी झाली असती, लक्षा पक्यासंग 4 दिवस मजेत गेले असते. रवीला वाटलं होतं तेवढ्या सुट्ट्या भारी वगैरे जात नव्हत्या. अभ्यासही होत नव्हता. कुणाशी तरी गप्पा मारण्याची त्याला तीव्र इच्छा झाली. तो काउंटरवरून चक्कर मारून आला. बाबूजीचाही आज पत्ता नव्हता. बरीच मुलं गावाकडे गेली असल्यामुळं त्यांनीही कुठेतरी कल्टी मारली असणार. रवी रूमवर येऊन परत कॉटवर आडवा झाला. पडल्या पडल्या त्याने कविताला कॉल केला, लागला नाही. मग त्याने रंजनाला कॉल केला.
बोलो रवि साहब.
रंजनाने दुसऱ्याच रिंगला फोन उचलला. ही दुर्मिळ गोष्ट होती आणि तिच्या आवाजावरून ती खुश असल्याचं कळत होतं. क्या बात है, बड़ी खुश लग रही हो.
<laughs> खुशी हूँ, आज हमारे रंजिश का बर्थडे जो है.
रंजिश?
ओळख बरं कोण असेल?
तुझा कोणी कस्टमर नाही तर फ्रेंड, दुसरं कोण? रवी बेफिकीरपणे म्हणाला.
तो तुम गलत हो,
वो एक बिल्डिंग का नाम है. रंजना मोठमोठ्याने हसू लागली. काय बिल्डिंग? हा हा, रंजना शब्दावर जोर देत म्हणाली.
बच्चे, वो कोई आम बिल्डिंग नहीं है, हमारी अमीना दी की लड़की समझो. अमीना दी वहाँ आए 20 साल हुए,
उसकी सालगिरह है आज. It's so interesting, Ravi खालच्या आवाजात म्हणाला.
मेरे साथ मीरा रोड चलो ना रवि.
रंजना लढात येत म्हणाली. रवी थोडा वेळ काहीच बोलला नाही. ती पुढे म्हणाली, प्लीज चलो ना. नको ग, अभ्यास मागं पडला आहे, एक्झाम आहे पुढच्या महिन्यात. रवीने उगाच हुशारी दाखवली.
देख, तू नहीं आया तो मैं तुझे कभी नहीं मिलूंगी, याद रखना.
आता रंजना हट्टाला पिटली होती आणि हट्ट करणारी मुलगी जर सुंदर असेल तर कुठल्याही मुलाला पगळण्याशिवाय पर्यायच राहत नाही. 3 वाजेपर्यंत कुर्ल्याला येतो. हिच्याशी जास्त वाद घालून उपयोग नाही हे रवीला लक्षात आलं.
कुर्ल्याला नको, थेट घाटकोपरलाच ये, तिथून आपण मेट्रोनं जाऊ. तू बसलास कधी मेट्रोत?
नाही.
बघ आज दाखवते, लई भारी वाटतं.
रंजनाचा फुलून आलेला चेहरा रवीच्या साक्षात डोळ्यांसमोर आला.
आणि हो, 3 नको, 4ला ये. अजून माझं ड्रेस सिलेक्शन व्हायचंय, तयार व्हायला मला लई वेळ लागतोय. असं कुठं स्पेशल जायचं म्हटलं की तर विचारूच नको.
आता तर रंजनाचा आवाज इतका गोड झाला होता की अजून ऐकत राहिलो तर आपल्याला डायबिटीस होईल असं रवीला वाटलं. ओके चल बाय, येतो. त्याने फोन कट केला. 3:50ला रवी घाटकोपरला आला तेव्हा रंजना त्याची वाटच पाहत होती. स्टॉल शेजारी थांबलेल्या रंजनाने स्काय ब्ल्यू टी शर्ट व ब्लॅक जीन्स घातली होती आणि भरपूर मेकअप केलेला होता. घरी दिसली त्यापेक्षा आज ती कितीतरी सुंदर दिसत होती. जवळ जाताच परफ्यूमचा भपकार आला. किती हा नटण्याचा अट्टाहास, मनातल्या मनात म्हणत रवी तिच्याकडे पाहून नुसताच हसला. चल पटकन, उशीर हुलालाय. हातातली लेदर पर्स सावरत सावरत रंजना वळली व छोटी छोटी पावलं टाकत चालू लागली. तिच्या चालण्यात एका कसलेल्या मॉडेलचा डौल होता. मराठवाड्यातील एक साधी मुलगी किती बदलून टाकले स्वतःला. रंजना म्हणून जे रूप, आठवणी, अस्तित्व होतं ते सर्व पुसून जणू रोजीत परावर्तित केलंय तिने. बदल स्वीकारत स्वतःला बदलून टाकण्यात स्त्रीला निसर्ग मुळातच वरदान देत असावा. विचार करत रवी तिच्या मागून निघाला. दोघी एक्सलेटरवर थांबले. नुसतंच थांबायचं, जिना आपोआप वर जातो. रवी हे पहिल्यांदाच पाहत होता. भारीच आहे. त्याने रंजनाकडे पाहिलं. तीही त्याच्याकडे पाहून हसली. का हसली ते त्याला कळलंच नाही. तिच्या डोक्यात रंजिश आहे की अजून काही? कदाचित ते आपलाही विचार करत असेल, माहीत नाही. त्याने दुसरीकडे मान वळवली. दोघेही फुटाच्या अंतरावर उभे राहिले. एकाला दुसऱ्याच्या श्वासाचंही अस्तित्व जाणवावं इतक्या जवळ. रेलिंगवरचे दोघांचेही हात चिकटलेले होते. मुलींचा सहवास मन हळवं करतो आणि जगाकडे बघण्याची नवी दृष्टी देतो असं म्हणतात, ते खरं असतं का? रवीने स्वतःलाच प्रश्न केला. थांब इथेच, तिकीट आणते. रंजना लहान पावले टाकीत विंडोकडे गेली. हे पॉश मेट्रो स्टेशन रवीला एखाद्या परदेशातल्या ठिकाणासारखं वाटलं. गुळगुळीत फरशीवर तो उगीच वजनदार पावले टाकू लागला. विंडोतल्या गुबगुबीत मुलींच्या टी शर्टवर रिलायन्सचा लोगो झळकत होता. येथेही रिलायन्स. हे सरकार असेपर्यंत बाजारात रिलायन्सचेच कान, नाक, डोळे, हात, पाय, फुफ्फुस आणि हृदय अशाही गोष्टी येऊ शकतात. तो स्वतःच्याच कल्पनेवर हसला.
रंजनाने तिकीट म्हणून प्लास्टिकचे कॉईन आणले. ते दोघेही आणखीन एक जिना चढून वर आले. तिथल्या एका बॉक्समध्ये कॉईन टाकल्यावर मेट्रोकडे जायचं हाफ डोअर ओपन झालं. ते मेट्रोत आले. आत एसीमुळे थंडगार वाटत होतं आणि सीट्स चकचकीत होत्या. म्हणजे ट्रेनसारखा गलिच्छपणा इथे नव्हता. लोक शांत उभे होते. कुणी मोबाईल पाहत, कुणी कानात हेडफोन घालून डोळे मिटून घेतलेले. जागा असूनही बरेच लोक उभे का? रवीला प्रश्न पडला. आपण बसावं का? खाली बस की. रवीची मनस्थिती ओळखून रंजना म्हणाली. रवी खिडकीजवळ बसला. त्याच्याजवळ रंजना बसली. छान वाटाले का? रंजनाने खिडकीतून बाहेर पाहिलं. विमानात बसल्यावानी. रवीच्या डोळ्यात एक चमक होती. खाली लहान मोठ्या असंख्य इमारती, रस्ते, वाहनं, ट्रेन्स होत्या. या साऱ्यांच्या वरून जात मुंबईचं हे विराट रूप तो डोळ्यात साठवत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.